श्री स्वामी समर्थ मित्रांनो, लक्ष्मी येते पण थांबत नाही ही एक गोष्ट नक्की करा, दाराशी आलेली लक्ष्मी घरात येईल. नमस्कार मंडळी, आपल्या घरात पैसे येतात, सौख्य येतं, समाधानही येतं, पण काहीतरी होतं आणि सगळं क्षणात निघून जातं. तुमचंही तसंच होतं का? तुमचं घर श्रीमंत होऊ शकतं, पण लक्ष्मी थांबत नाही आणि आपण म्हणतो नजर लागली असेल. आज आपण जाणून घेणार आहोत कुणाची नजर लागली, नक्की कुणाची नजर लागली आहे आणि दाराशी आलेली लक्ष्मी घरात येण्यासाठी एक गोष्ट काय आहे जी तुम्ही आजपासूनच केली पाहिजे. ही माहिती फक्त ऐकू नका, मनापासून समजून घ्या, कारण याच गोष्टीने हजारो घरांचं नशीब बदललं आहे. सर्वात आधी समजून घ्या, लक्ष्मी म्हणजे फक्त पैसा नाही. लक्ष्मी म्हणजे सौंदर्य, सात्विकता, प्रसन्नता, नातेवाईकात शांतता, घरात उत्साह आणि सर्व प्रकारच्या समृद्धीचा वास. पण जर तुमच्या घरात पैसा येतोय आणि तरीही सतत खर्च वाढतोय तर आणि अचानक आजार येतोय, घरात कुणाला कुणाला ना कुणाला मनशांती नाही, झोपेतून त्रासून जागा होतोय, झोपेतून त्रासून जाग येते, अपमान, संघर्ष, कोर्ट कचेऱ्या आणि सर्वात वाईट हसणं विसरलेलं आहे, तर हे निश्चितच लक्ष्मी थांबत नाही याचं संकेत आहेत. हो, दृष्ट लागते, पण ती फक्त एखाद्या व्यक्तीची नसते. पैशावर दृष्ट, तुम्ही ज्या दिवशी पैशाची मोठी रक्कम मिळवाल त्याच दिवशी घरात वाद होतो का? सौंदर्यावर दृष्ट, घरातले सगळे सुंदर कपडे घालतात, सजतात, पण नंतर थोड्याच वेळात काहीतरी खोट लागतं. व्यवसायावर दृष्ट, दुकान चांगलं चालू लागतं आणि अचानक ग्राहक कमी होतात. ही नजर एकट्या माणसाची नसेलही, ती एखाद्या वातावरणातली नकारात्मकतासुद्धा असू शकते. ही एक गोष्ट हजारो लोकांनी केली आणि त्यांचे आयुष्य बदलले. सकाळी दरवाजावर गंध, उदबत्ती आणि रांगोळी यांचं त्रिकोण तयार करा. आणि हे का करायचं? तर गंध वातावरण शुद्ध करतो, उदबत्ती नकारात्मक लहरींचा नाश करते आणि रांगोळी सौंदर्य आणि आकर्षणाचं प्रतीक मानलं जाते. जेव्हा हा त्रिकोण तुम्ही रोज दरवाजाजवळ बनवाल तेव्हा तुम्ही लक्ष्मीला या आणि थांबा असा संकेत देता. तुमच्या दरवाजाजवळ ठेवलेली एकच चुकीची वस्तू लक्ष्मीला आत यायला अडथळा ठरते.
जसं चप्पल, मोडलेली झाडं, पाण्याचा साठा, ओले कपडे, फाटकी चटई किंवा पायपुसणे. हे सगळं दाराची ऊर्जा रोखतं, लक्ष्मीचा मार्ग अडवतं. दारात नेहमी तुळस, शांततेचा घंटानाद आणि स्वच्छतेचा दरवळ असावा. संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळेस घराच्या मुख्य दरवाजाजवळ हे ठेवावं. तिळाच्या तेलाचा दिवा, एका वाटीत मीठ गरिबीतून बाहेर येण्यासाठी, पांढरी फुलं शांतीसाठी. या तीन गोष्टींनी दरवाजाचा संपूर्ण स्पंदन बदलतं. यामुळे बाहेरची नकारात्मकता घरात येत नाही. ही कोणती? तर स्वतःचं तोंड चालू ठेवणं, घरात सतत चिडचिड करणं, ओरडणं, शिव्यांचा वापर करणं हे लक्ष्मीचा अपमान करणं आहे. ज्या घरात महिलांचा मान राखला जातो, जेवण शांततेत होतं, त्या घरात लक्ष्मी स्थिरावते. आणि दार उघडताना ओम म्हटलं जातं, तिथे लक्ष्मी स्वतःहून येते आणि कायमची वास करते. घरात दररोज एक दार उघडा, पण ते असावं देवाच्या कृपेचं दार. दररोज सकाळी सूर्याला पाणी अर्पण करताना असा संकल्प करा, माझ्या घरात सन्मान, शांती आणि समृद्धीचं प्रवेशद्वार सदैव उघडं राहो. लक्ष्मी दारात असते, पण तिला बोलावणं हे तुमच्या भावना, तुमच्या कृती आणि तुमच्या दाराचं स्वागत यावर अवलंबून आहे. रविवारी संध्याकाळी घरात कापूर, 2 लवंगा, देशी तूप यांचं एक दिवा जाळा. त्यावेळी लक्ष्मीचं स्मरण करत असा मंत्र म्हणा, ओम श्रीम महालक्ष्मी नमः. हा मंत्र 32 वेळा म्हणा. हे उपाय करत कधीच फसत नाहीत. फक्त श्रद्धेने, सातत्याने आणि सकारात्मक मनाने करा. कधीकधी लक्ष्मी आपल्या दरवाजापर्यंत येते पण थांबत नाही. त्याचं कारण काय? तर आपण मनानेच दरवाजा बंद केलेला असतो. भीती, राग आणि द्वेष हे ते तीन कारणं आहेत ज्यामुळे लक्ष्मी येते आणि दारातूनच परत जाते. नकारात्मक बोलणं हे सगळं लक्ष्मीला अडवून धरतं. म्हणून रोज सकाळी स्वतःला तीन गोष्टी विचारा. आज मी कोणाचं भलं करू शकतो का? दुसरी गोष्ट, मी माझ्या घराला प्रसन्न ठेवतोय का? तिसरी गोष्ट, मी देवाच्या आणि निसर्गाच्या आभार मानले आहे का?
जर उत्तर हो असेल तर लक्ष्मी तुमचं दार कधीच सोडणार नाही. पण जर तुमचं घर लक्ष्मीमय होण्यासाठी ही एक गोष्ट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करून नक्की सांगा. मी ही गोष्ट आजपासूनच सुरू करतो. तुमच्या प्रत्येक शेअरमुळे कुणाचं तरी नशीब बदलू शकतं. म्हणून या व्हिडिओला तुमच्या 5 मित्रांना नक्की पाठवा. आपल्या सर्वांच्या घरात शांती, आरोग्य आणि श्रीमंती नांदो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.